Hello everyone, Namaste, welcome back to my new vlog. तर आजचा व्हिडिओ आपला हाऊस वाईफसाठी स्पेशल असणार आहे, कारण ज्या दुसऱ्यांसाठी तर खूप काम करतात, दुसऱ्यांसाठी आपल्याकडे भरपूर वेळ असतो, पण स्वतःला द्यायला म्हटलं तर आपल्याकडे अजिबात वेळ नसतो. स्वतःसाठी काही करायचं म्हटलं तर आपण कारणं देतो आणि स्वतःसाठी आपण अजिबात वेळ काढतच नाही. म्हणून आजचा व्हिडिओ माझ्या त्या सगळ्या स्पेशल मैत्रिणींसाठी आहे ज्यांना वजन कमी करायचं आहे, फिट दिसायचं आहे, पण स्वतःसाठी अजिबात वेळच मिळत नाही. त्यांच्यासाठी मी सुपर बेस्ट असा आपला इंडियन डाएट प्लॅन शेअर करणार आहे. कारण जर इंडियन डाएट प्लॅन तुम्ही फॉलो केला नॉर्मल, तर बऱ्याच गोष्टी असतात ज्या आपल्या घरात इझिली बनतात आणि त्यासाठी आपल्याला वेगळं काहीच करायची गरज पडणार नाही. आणि हा डाएट प्लॅन तुम्ही घरात जे बाकीच्यांसाठी बनवता तेच खाऊन तुम्ही देखील तुमचं वजन कमी करू शकणार आहात आणि स्वतःसाठी फार एक्स्ट्राचा वेळ देखील तुम्हाला काढावा लागणार नाही आहे. म्हणून व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे. जर माझ्या मैत्रिणींना वेट लॉस करायचा आहे, हाऊसवाईफ आहात आणि स्वतःच्या फिटनेसकडे लक्षच नाही आहे, मग आपण कसे तरी विचित्र दिसत असतो. जेव्हा आपण आरशामध्ये बघतो तेव्हा आपल्या लक्षात येतं की आपण कसे तरी दिसत आहोत, स्किन खराब होते. डाएट जर प्रॉपर असेल तर आपली स्किन तर हेल्दी होतेच, पण त्यासोबतच आपलं वेट देखील मेंटेन राहतं. त्यामुळे मैत्रिणींनो, व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि डाएट प्लॅन व्यवस्थित जाणून घ्या आणि व्हिडिओ सेव्ह करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला पुन्हा पुन्हा पाहून तो फॉलो करता येईल. तर त्याच आधी आपल्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि त्यासोबतच एक कमेंट करा की तुम्ही हाऊसवाईफ आहात का आणि तुम्हाला किती किलो वजन कमी करायचं आहे. तर मी वाट बघत आहे तुमच्या छान छान कमेंट्सची, नक्की कमेंट करा. चला तर मग आपल्या आजच्या डाएट प्लॅनला आपण सुरुवात करूया. तर मैत्रिणींनो, तुम्ही हाऊसवाईफ आहात, तुम्हाला महाग सप्लिमेंट्स नको आहेत, जिमला जायला वेळ नाही आहे आणि तुम्ही फक्त घरगुती जेवणच खाऊ शकता आणि घरगुती जेवण खाऊनच तुम्हाला तुमचं वजन कमी करायचं आहे, तर हो, हे पॉसिबल आहे. कसं तेच आपण आज पाहणार आहोत. तर तुम्हाला ना कोणत्या सप्लिमेंट आणण्याची गरज आहे ना जिमला जाण्याची गरज आहे. अगदी घर बसल्या घरचा आहार खाऊन आपण आजच्या व्हिडिओमध्ये वेट लॉस करणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपला हा सिम्पलसा डाएट प्लॅन मी शेअर करणार आहे, जो इंडियन आहे, बजेट फ्रेंडली आहे, इझी टू फॉलो आहे. याच्यामुळे तुमचं फॅट लॉस देखील नॅचरली होणार आहे, कारण तुमचं घरचं जेवणच तुमच्यासाठी नॅचरली वेट लॉस करण्यासाठी बेस्ट आहे. तर चला तर मग आपला जाणून घेऊयात आजचा आपला स्पेशल असा डाएट प्लॅन माझ्या स्पेशल सगळ्या मैत्रिणींसाठी.
आपल्या इंडियन डाएट प्लॅनची खासियतच ही आहे की ज्याच्यामध्ये प्रोटीन, फायबर आणि अँटीऑक्सिडंट्स भरपूर प्रमाणामध्ये आपल्याला मिळतात. हीच आपल्या डाएट प्लॅनची खासियत आहे. तर चला जाणून घेऊयात आपला डाएट प्लॅन. मॉर्निंग ड्रिंकमध्ये इथे तुम्ही अगदी 2 ग्लास कोमट पाणी पिऊ शकता किंवा तुम्ही कोणतंही फॅट कटर ड्रिंक घेऊ शकता, जसं की रात्रभर जिरं, बडीशेप आणि त्याच्यामध्ये थोडासा ओवा, म्हणजे हे सगळं एक एक चमचे जर तुम्ही भिजवत ठेवलं तर हे तीनही इतकं बेस्ट वर्क करतं आपल्या बेली फॅटवरती आणि त्यासोबतच आपल्याला वजन कमी करण्यासाठी आपल्याला मदत होते. तर हे तुम्हाला कंटिन्यू घ्यायचं आहे. हा डाएट प्लॅन तुम्ही 1 महिन्यासाठी फॉलो करणार आहात, 30 दिवसांसाठी, आणि 5 ते 7 किलो तुमचं परमनंट वेट लॉस होऊ शकतं, त्यापेक्षा जास्त देखील होऊ शकतं. तर हे सगळं तुम्ही ड्रिंक रात्री बनवून ठेवायचं, म्हणजे रात्री हे भिजत घालून ठेवायचं 1 ग्लास पाण्यामध्ये आणि दुसऱ्या दिवशी जेव्हा तुम्ही सकाळी उठाल तेव्हा ते गरम करून तुम्हाला प्यायचं आहे गाळून. तर हे तुम्ही रोज घ्यायचं आहे. एखाद्या वेळी पॉसिबल नाही झालं तर तुम्ही त्याऐवजी गरम पाणी घ्यायचं आहे. हे असणार आहे तुमचं मॉर्निंग डिटॉक्स ड्रिंक. यानंतर तुम्हाला थोडासा वेळ काढायचा आहे, 15 ते 20 मिनिट स्वतःसाठी वेळ काढायचा आहे आणि काही मोजक्या एक्सरसाइज आहेत ज्या आपल्या बेली फॅटवरती प्रॉपर वर्क करतात. एक्सरसाइज आपल्या चॅनलवरती आहेत, जसं की जम्पिंग जॅक्स झालं, हाय नीज झालं किंवा आपलं रशियन ट्विस्ट झालं, अशा आहेत 4-5 एक्सरसाइज. या बेस्ट एक्सरसाइज आहेत बेली फॅट कमी करण्यासाठी, ओव्हरऑल बॉडी फॅट कमी करण्यासाठी. तर त्या एक्सरसाइज तुम्ही त्या अर्ध्या तासामध्ये फॉलो करा आणि अगदी बेस्ट रिझल्ट तुम्हाला महिनाभरात मिळणार आहे. Side belly fat, thighs fat, belly fat, arm fat सगळं कमी होईल आणि सोबतच डाएटमुळे वजन देखील कमी होईल. तर हे झालं. यानंतर आपण नाश्ता करणार आहोत. नाश्त्यामध्ये आपण काय घ्यायचं ते बघूया. नाश्त्यामध्ये तुम्हाला सिंपल मी 3 रेसिपी सांगणार आहे, सिंपल 3 गोष्टी सांगणार आहे. जसं की पहिला म्हणजे रव्याचा उपमा. हा अगदी 2 ते 3 मिनिटांमध्ये बनतो, खूप काही वेळ लागत नाही आणि अगदी हेल्दी असतो. एक छोटी वाटी भरून तुम्ही उपमा खाऊ शकता, ज्याच्यामध्ये व्हेजिटेबल ॲड करा, मुगाची डाळ ॲड करा, अगदी बेस्ट टेस्टी असा उपमा. साखर ॲड करायची नाही, आपल्याला बऱ्याच वेळा सवय असते पोह्यामध्ये, उपम्यामध्ये, अशा कोणत्या कोणत्या गोष्टींमध्ये आपण साखर ॲड करत असतो. तर संपूर्ण 30 दिवसांसाठी साखर अजिबात आपण घेणार नाही आहोत. आपल्याला फक्त नॉर्मल उपमा बनतो तसाच बनवायचा आहे. यानंतर तुम्ही नेक्स्ट जो ऑप्शन आहे त्याच्यामध्ये तुम्ही ओट्स खाऊ शकता. ओट्सचे पोहे बनवा, ओट्सची खिचडी बनवा, यामधलं काहीही ओट्सची रेसिपी बनवा आणि सकाळच्या नाश्त्यामध्ये ती घ्या.
किंवा मग तुमच्यासाठी तिसरा ऑप्शन असा आहे, एकतर तुम्ही बेसन चिला बनवा किंवा तुम्ही मूग डाळीचा चिला बनवा. 1 ते 2 चिले तुम्ही इथे आरामात खाऊ शकता. कोणत्याही चटणीसोबत खावा किंवा दह्यासोबत खावा. असा तुमचा सिंपल इझी असा बनणारा ब्रेकफास्ट आहे जो तुम्ही देखील खाऊ शकता आणि तुमच्या घरातले मेंबर्स देखील आवडीने खाणार आणि अगदी हेल्दी आहे त्यांच्यासाठी देखील, लहान मुलं देखील हे आरामात खाऊ शकतात. खूप टेस्टी आणि हेल्दी असे ऑप्शन्स आहेत. यानंतर आपण आता तसंही कामामध्ये आपण भरपूर बिझी असतो आणि मिड मॉर्निंगला स्नॅक्स खायला किंवा काही खायला आपल्याला असंही वेळ नसतो, तर मग आपण डायरेक्ट दुपारचा लंच करणार आहोत जो तुम्ही 12:30 1 2च्या आतमध्ये केव्हाही करू शकता. तर टायमिंग एक फिक्स ठेवा आणि त्या टायमिंगला लंचमध्ये तुम्ही एकतर एक फुलका साईजची मीडियम साईजची छोटीशी भाकरी, एखादी भाजी आणि सॅलड एवढं तुम्ही खाऊ शकता. किंवा मग त्या जागी तुम्ही थोडासा भात, अगदी एक लहान छोटी वाटी, लहान म्हणजे एवढ्या साईजची जी वाटी असते छोट्या साईजची, तेवढा तुम्ही 4-5 चमचे असा बसेल आणि शिजून 4-5 चमचे भात जेवढा होईल तेवढा भात आपण घेणार आहोत. त्याच्यासोबत डाळ घ्यायची आणि देसी गाईचं जर तूप असेल तर ते तुम्ही थोडंसं 1 चमचाभर घेऊ शकता. डाळ, भात, सॅलड आणि थोडंसं त्याच्यावरती तूप, हे 2 ऑप्शन आहेत तुम्हाला लंचसाठी. यानंतर आपण मग संध्याकाळच्या वेळी काय करायचं, तर संध्याकाळच्या वेळी आपण 1 कप ग्रीन टी घेणार आहोत आणि त्या ग्रीन टी सोबत जर भूक लागली असेल, काहीतरी खायची इच्छा असेल, कारण चहाने बऱ्यापैकी भूक मरते आणि आपल्या बायकांना, आपल्याला सगळ्यांना काय सवय असते, इव्हनिंगला आपण टायमिंग झाला की आपण गोडाचा मस्तपैकी चहा पित असतो. चहाने आपली बऱ्यापैकी भूक मरते. डाएट प्लॅनमध्ये आपल्याला चहा अजिबात घ्यायचा नाहीये. आपण इथे ग्रीन टी घेणार आहोत आणि जर भूक लागलीच तर तुम्ही इथे चणे खाऊ शकता किंवा मग मखाणे खाऊ शकता, थोडेसे 30 ग्रॅम इतके. यानंतर डायरेक्ट आपण रात्रीचं जेवण करणार आहोत आणि रात्रीच्या जेवणामध्ये आपण खूप हलका असा कोणता तरी आहार घ्यायचा आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही एकतर सूप घ्यायचं आहे. सूप अगदी बेस्ट असतं वेट लॉससाठी, म्हणजे फास्ट फास्ट जर तुम्हाला फॅट आणि वेट दोन्ही एकसाथ कमी करायचं असेल तर सूप अगदी बेस्ट असं आहे. आणि सूपमध्ये भरपूर ऑप्शन्स आहेत. चिकन सूप झालं, टोमॅटो सूप झालं, ब्रोकोली सूप झालं, कोबीचं सूप झालं, आणखी असे बरेच वेगवेगळे सूपचे टाईप्स आहेत. तर त्याच्यातलं कोणतंही सूप तुम्ही घेऊ शकता रात्रीच्या डिनरमध्ये. किंवा तुम्हाला अजून 1-2 ऑप्शन सांगते. किंवा मग तुम्ही एखादा नॉर्मल असा लवकर जेवण करायचंय, नॉर्मल पुलाव कोणता तरी बनवू शकता, जसं की सोया पुलाव झाला, थोडंसं एक 70-80 ग्रॅम पनीर घालून पनीरचा पुलाव किंवा व्हेजिटेबल पुलाव, अशा पद्धतीचा 4-5 चमचे शिजून जो भात बनतो एवढा एवढा भात शिजला पाहिजे आणि त्याच्यामध्ये व्हेजिटेबल्स, पनीर अशा गोष्टी ॲड करून तुम्ही एकतर पुलाव खाऊ शकता. पण जेवण 7 वाजता तुमचं झालं पाहिजे. जे काही तुम्ही खाल ते लवकर खावा, हलकं असलं पाहिजे, कमी तेलकटाचं असलं पाहिजे, तेल त्याच्यामध्ये जास्त असू नये.
आता हा दुसरा ऑप्शन होता. आणि जर तिसरा ऑप्शन द्यायचा झाला तर त्याच्यामध्ये तुम्ही भाकरी देखील खाऊ शकता. क्वचित एखाद्या केसमध्ये भाकरी काही खूप जड नसते पचायला, फायबर्स असतात त्याच्यामध्ये, त्यामुळे ती इझिली पचते. एवढंच की त्याच्यासोबत भाजी कोणती खाता त्याच्यावरती डिपेंड आहे. रात्रीच्या वेळी थोडीशी हलकीच भाजी खायची ज्याच्यामध्ये फायबर भरपूर असतील, जसं की भोपळा झालं, दोडका झालं, अशा वेगवेगळ्या बऱ्याच फळभाज्या देखील आहेत किंवा पालेभाजी झाली. तुम्ही कोणतीही भाजी खाऊ शकता किंवा सरळ ज्वारीच्या पिठामध्ये अशा पद्धतीच्या भाज्या घालून, जसं की आपली पालक झाली, शेपू झाली किंवा मेथी झाली, भाज्या चिरून टाकून त्याचं सरळ सरळ थालीपीठ जरी बनवलं ना तरी अगदी उत्तम आहे. पचायला तर हलकं आहे पण अगदी पौष्टिक आहे. तर अशा पद्धतीचं थालीपीठ तुम्ही कोणत्याही चटणीसोबत खावा, दह्यासोबत खावा, बस एवढंच की सोबत लोणचं, पापड वगैरे असं काही खायचं नाही, कारण आपल्याला वेट लॉस करायचं आहे. तर मग अशा पद्धतीचे 3-4 ऑप्शन तर बेस्ट अगदी तुम्हाला सांगितले आहेत, जे इझिली बनतील आणि खूप जास्त तुम्हाला नाही का आवडतील सुद्धा. तर ते नक्की तुम्ही ट्राय करून बघा. आणि रात्रीच्या जेवणामध्ये अशा पद्धतीचा आहार जर ठेवला आणि जर तुम्ही लवकर जेवलात ना वेळेवरती, थोडंसं काय 8च्या आधी जेवण झालं पाहिजे, 7 वाजता जर तुम्ही जेवलात तर तुम्हाला अजिबात चरबी वगैरे साठण्याची समस्या किंवा ब्लॉटिंग होण्याची समस्या असं या गोष्टी तुम्हाला अजिबात जाणवणार नाहीत. जेवढं तुम्ही रात्री 10, 10:30, 11 जेवढं तुम्ही लेट कराल जेवायला तेवढं मग तुम्हाला ब्लॉटिंग होणार, 100% होणार, इन्फ्लामेशन होणार आणि मग या सगळ्या गोष्टीमुळे काय होणार, पोट फुगल्या फुगल्यासारखं दिसतं आणि शरीरामध्ये मग चरबी साठायला सुरुवात होते. त्यामुळे जर या छोट्या छोट्या गोष्टी तुम्ही फॉलो केल्या, रात्रीचं जेवण खूप जास्त महत्त्वाचं असतं. याच्यावरती चॅनलवरती व्हिडिओ देखील आहेत, तर ते तुम्ही चेक करू शकता. त्याच्यामध्ये तुम्हाला अजून ॲडिशनल इन्फॉर्मेशन मिळेल. रात्रीच्या आहाराचे काही पर्याय देखील आपल्या चॅनलवर शेअर केलेले आहेत रेसिपीसहित, तर ते देखील जाऊन तुम्ही नक्की चेक करू शकता. लिंक्स तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जातील किंवा व्हिडिओज आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहेत, तुम्ही जाऊन ते चेक देखील करू शकता. अगदी फ्री आहेत आणि फ्रीमध्ये सगळे व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला तुम्हाला सबस्क्राईब करावं लागेल. तर मंडळी मग रात्रीच्या आहारामध्ये तुम्ही अशा पद्धतीचे ऑप्शन घ्या. जेवण फक्त वेळेवर करा, खूप 8 नंतर अजिबात जेवायचं नाही. जे काही तुम्ही जेवाल ते 8च्या आधी तुम्ही जेवलं पाहिजे. 7 वाजता तुमचं जेवण झालं पाहिजे, म्हणजे मग तुम्हाला अजिबात वजन वाढीची समस्या, चरबी वाढीची समस्या जाणवणार नाही. आणि दुसऱ्या दिवशी देखील तुम्हाला पोट व्यवस्थित साफ होईल. अशा सगळ्या गोष्टी प्रॉपर होतात जर तुम्ही टायमिंग्स व्यवस्थित फॉलो केले. म्हणजे काय तर हेल्दी आहारासोबतच तुम्हाला व्यवस्थित वेळेवरती जेवणं, वेळेचं महत्त्व राखणं देखील तितकंच गरजेचं आहे आपल्या वेट लॉस जर्नीमध्ये.
तर मंडळी, रात्रीचं जेवण तर झालं, यानंतर आपण एक बेड टाईम ड्रिंक घेणार आहोत. त्याच्यामध्ये तुम्ही कॅमोमाईल टी घ्यायचा आहे, अगदी बेस्ट आहे. तुम्हाला झोपेची समस्या असेल, स्ट्रेस बॉडीतला रिलीफ होतो, झोप चांगली लागते, दुसऱ्या दिवशी उठल्यानंतर देखील अगदी फ्रेश वाटतं आणि पोट देखील चांगलं साफ होईल. आणि इतकंच नाही तर काय आहे, चरबी साठण्याची समस्या जाणवणार नाही, फॅट बर्निंगची प्रोसेस शरीरामध्ये सुरू राहील. तर हे ड्रिंक जे आहे ते तुम्ही बेड टाईम ड्रिंक म्हणून घेणार आहात दररोज रात्री झोपायच्या आधी. जर तुम्ही 10:30ला झोपत असाल तर 10 वाजता हे ड्रिंक तुम्हाला डेली घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीचा आपला हा इंडियन अगदी इझी टू फॉलो आणि इझी टू प्रिपेअर अशा रेसिपींसोबत सिम्पल असा माझ्या हाऊस वाईफ मैत्रिणींसाठी हा डाएट प्लॅन आहे, ज्या इझिली हा फॉलो देखील करू शकतील आणि 100% गॅरंटीड तुमचं वजन कमी होणार म्हणजे होणारच, सोबतच चरबी देखील कमी होणार. मग अजून काय पाहिजे? मग तुम्ही तुमच्या नवऱ्याकडे लक्ष देऊ शकता, घरातले सासू सासरे असतील, फॅमिली मेंबर्स असतील, मुलं बाळं असतील, सगळ्यांची काळजी घेता घेता तुम्ही स्वतःची देखील काळजी घेऊ शकता हा डाएट प्लॅन फॉलो करून. एक्स्ट्राचे एफर्ट्स न टाकता थोडासा व्यायामासाठी वेळ काढा. अजून चांगला जर एक्स्ट्राचा रिझल्ट मिळायचा असेल तर थोडंसं एक्स्ट्रासुद्धा आपल्याला टाकावंच लागेल, कारण मैत्रिणींनो, जेवणातलं संतुलन हे देखील वजन कमी करण्यासाठी भरपूर जास्त महत्त्वाचं असतं. मग मैत्रिणींनो, तुम्ही हा डाएट प्लॅन सुरू करताय का? लगेच कमेंटमध्ये सांगा आणि हे चॅलेंज घेण्यासाठी तयार असाल तरी देखील कमेंट करा, challenge accepted. Home food is equal to healthy body. हे चॅलेंज घेऊन बघा आणि 30 दिवसांचं हे डाएट प्लॅन, एक्सरसाइज सगळं फॉलो करून बघा. रिझल्ट आपल्या कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. अशाच माझ्या भरपूर क्लायंट्सने असेच वेगवेगळे डाएट प्लॅन फॉलो करून आपलं वेट लॉस केलं आहे, तर तुम्हीसुद्धा तुमची जर्नी आजपासूनच नक्की सुरू करा. चला तर मग हा व्हिडिओ आपण इथेच एंड करूयात. व्हिडिओ आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर एक लाईक हक्काने करा, कमेंट करा आणि शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत. व्हिडिओ इथेच एंड करूयात, भेटूयात अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खुश रहा, आनंदी रहा आणि फिट रहा. धन्यवाद.